करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कणकवली शहराला पुढील आठ दिवस पुरेल एवढाच पाणीसाठा उपलब्ध आहे. कणकवली शहराला पाण्याचा तुटवडा भासू नये यासाठी नगरपंचायत मुख्याधिकारी पारितोष कंकाळ यांनी शिवडाव धरणाचं पाणी सोडावं यासाठी पत्रव्यवहार केला आहे.
कणकवलीकरां शहरासाठी पुढील आठ दिवस पुरेल एवढाच पाणीसाठा सध्या शिल्लक आहे आणि यासाठी उपाययोजना म्हणून नगरपंचायत प्रशासनाने खबरदारी घेतलेली आहे. कारण नगरपंचायतने धरण धरण आहे जे शिवडाव धरणाचं पाणी आहे ते सोडण्यासाठी पत्रव्यवहार केलेले आहेत असं एकंदरीत माहिती आपल्याला कणकवली मुख्याधिकारी पारितोष कंकाळ यांनी दिलेली आहे. आणि तोपर्यंत आपण सध्या कणकवलीकरांना भविष्यात पाणी टंचाई भासू नये यासाठी कण येथे जो हा जो जॅकवेल आहे, या नदीवर जो जॅकवेल आहे इथे जो पाणी आपण हे आहे शिल्लक ते दाखवतो आणि तिथे तिथला जो गाळ आहे तो काढला जात आहे आणि गाळ काढून पुढच्या भविष्यात आपल्याला पाणी टंचाई भासू नये यासाठी हे पूर्व नियोजन हे नगरपंचायतचं आपल्याला दिसत आहे. आपण पाहतोय की पुढील आठ दिवस फक्त पाणी पुरेल एवढाच पाणीसाठा सध्या या पात्रामध्ये शिल शिल्लक आहे. येथूनच जे पाणी आहे ते ओढलं जातं, जी मोटर आहे तिथून ओढलं जातं आणि तिथून पाणी ते वरती टाकीमध्ये जातं, तिथे फिल्टर होतं आणि त्यानंतर विभागलं विभाजन केलं जातं कणकवली शहरातला पाण्याचं. आणि सध्याच्या परिस्थितीत हे फक्त आठ दिवस पुरेल एवढाच पाणीसाठा इथे शिल्लक आहे. आपण या नदीपात्रात आहोत, ही जी गड नदी आहे या पात्रामध्ये आहोत आणि बघतोय की उन्हाचे तापमान जास्त असल्यामुळे लवकरात लवकर हे पाणी कमी होत आहे. मागील आपण मागील काही दिवसापूर्वी बघितलं की पाणी लवकरात लवकर कमी होत आहे, कारण दिवसाला कणकवली शहराला तीस लाख लिटर पाणी लागते आणि त्यामुळे हा जो पाणीसाठा आहे तो पुढील सात ते आठ दिवस पुरेल एवढाच आहे. त्यामुळे आपल्याला पाणी जपून वापरावं लागेल, कणकवली शहरात शहरवासियांना पाणी जपून वापर वापरावं लागेल एवढंच आता सध्या दिसत आहे. आणि जर समजा धरणाचं पाणी पाठपुरावा करून लवकर सोडलं तर आपल्याला इथे येण्यासाठी चार ते पाच दिवस लागतात आणि त्यामुळे जर समजा इथलं पाणी संपलं तर पाणी टंचाईचा सामना देखील कणकवली शहरवासियांना करावा लागू शकतो. त्यामुळे कुठे ना कुठेतरी पाणी जपून वापरण्याची एकंदरीत गरज आहे. उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.